तर मंडळी बघताय आपल्या कोकणातील वाटण बनवून तयार केलेलं हे गोडं वरण केवढं भारी झालेलं आहे. आणि हे जे वरण आहे ते बिना फोडणीचं आहे, ह्याच्यामध्ये तेलाचा एकही थेंब वापरलेला नाही आहे. आणि बघताय एवढा भारी सुगंध आमच्या घरवर पसरलेला आहे ना, खूपच सुंदर. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज तुम्हाला पाहायला भेटणार आहे बिना फोडणीचं वाटण बनवून तयार केलं जाणारं वरण. आणि हे जे वरण आहे ना ते आपल्या कोकणातील अतिशय प्रसिद्ध आहे. म्हणजे लग्नसराई म्हणा, सत्यनारायणची महापूजा म्हणा किंवा एकत्र जेव्हा गावजेवण असतो ना त्या टायमाला हे वरण बनवलं जातं. आणि हे वरण पूर्ण बिना फोडणीचं असतं आणि ह्याच्यामध्ये ना एकही तेलाचा थेंब वापरत नाही. तर माझी आई जी आहे ती याची रेसिपी बनवून दाखवणार आहे. वरण बनवण्यासाठी आपल्याला इथे सर्वात पहिले एक वाटी मुगाची डाळ लागणार आहे. आमच्या घरात चार माणसं आहेत तर त्याच्यानुसार आपण एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि ही आपल्याला व्यवस्थित आता उकळून घ्यायची आहे. तर मंडळी इकडे आई आहे आणि आई आज आपल्याला बनवून दाखवणार आहे आपल्या कोकणातील प्रसिद्ध गोडं वरण. आम्ही त्याला बिना फोडणीचं वरण सुद्धा बोलतो कारण त्याच्यामध्ये तेलाचा एकही थेंब नाही येत आणि फोडणी अजिबात देत नाही. तर इकडे आपल्याला सामग्री लागणार आहे वरण बनवण्यासाठी. तर आई याच्यामध्ये तू काय काय घेतलं इकडे?
आता मी इथे खोबऱ्याची वाटी घेतली, ओलं खोबरं, आणि इथे चार लसणीच्या पाकळ्या घेतल्यात.
अच्छा, हा इकडे आपण लसूण घेतलेला आहे.
एक कांदा छोटा घेतलाय, मोठा असला तर तुम्ही अर्धा घ्या.
हम्म
आणि ना आपल्याला वाटप करायला बडीशेप लागणार आहे. धने घेतले तिथे, आणि इथे जिरा आहे, आणि इथे हळद आहे.
हा, आणि इकडे आपण एक टोमॅटो सुद्धा घेतलेला आहे.
हे वरणात टाकायला म्हणजे ना टमाटर पण लागेल आपल्याला.
हा, तर आपल्याला टोमॅटो सोडून बाकी या सर्व गोष्टींचा व्यवस्थित वाटप करून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी या सर्व गोष्टी आपल्याला लागणार आहेत. तर इथे आपण खोबरा जो आहे तो किसून घेतोय. आपल्याला वाटपामध्ये किसूनच खोबरा घालायचा आहे, कारण तुकडे कधी कधी आपण करतो ना तर ते मिक्सरमध्ये बरोबर वाटत नाही आणि त्याच्यामुळे बारीक बारीक तुकडे जे आहेत ते तसेच राहतात. म्हणून आपण किसून त्याचा वाटप करणार आहोत. आणि मला सांग, आपण ओल्या खोबऱ्याच्या व्यतिरिक्त सुक्या खोबऱ्यात सुद्धा हा वरण बनवतात ना?
आम्ही ना कधी सुकं पण खोबरं घेतो, ओला खोबरा नसला ना तर सुकं खोबऱ्यात पण होतं.
हम्म पण जास्त करून ओल्या खोबऱ्यात छान लागतो ना?
हा, ओल्या खोबऱ्यात चांगलं म्हणजे होतं.
हा, शक्यतो ओल्या खोबऱ्यातच बनवायला पाहिजे, छान होतं एकदम वरण. इकडे आपण कांदा सुद्धा सर्व कटिंग करून घेतोय. आपण छोटा कांदाच आपल्याला लागणार आहे, मोठा असेल तर जसं की बोललो तुम्ही अर्धा घ्या. आणि इकडे आपला खोबरा सुद्धा बघताय व्यवस्थित किसून झालेला आहे. आणि इथे आपण आता मिक्सरच्या भांड्यात सर्व वाटण सुरू करतोय बनवायला. इकडे आपण कांदा सर्व घालून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इकडे ह्या लसणाच्या पाकळ्या घातल्यात आणि हा इकडे खोबरा सुद्धा आपण किसून घेतलेला तो सुद्धा घालून घेतोय. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला ह्या सर्व गोष्टी सुद्धा टाकायच्या आहेत. हाही आपला काय बडीशेप आहे नाही,
ही बडीशेप एक चमच घेतली आहे,
एक चमच आपल्याला बडीशेप घालायची आहे. त्याच्यानंतर
धने दोन चमच घेते,
दोन चमच धने घालायचे आहेत.
जिरा घेते एक चमच,
जिरा आणि त्याच्यानंतरला आपल्याला हळद घ्यायची. हळद किती आहे? एक चमच.
हा, एक चमच घालते.
एक चमच आपल्याला हळद घालायची आहे. ते सर्व गोष्टी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. तर या सर्वांचं आता आपल्याला वाटप करायचं आहे. आणि हा मंडळी बिना फोडणीचा वरण असणार आहे, म्हणजे तेलाचा एकही थेंब या वरणामध्ये आपण घालणार नाही आहोत. आणि मुंबईसारख्या ठिकाणी आहे कशी रोजच्या जीवनामध्ये बरेच जण ऑइली काय ना काय खात असतात आणि हे म्हणजे एकदम बिना तेलाचं एकदम पौष्टिक वरण आहे ना.
हो. हो, बिना तेलात म्हणजे फोडणी द्यायची नाही.
एकदा आपण मिक्सरचा भांडा फिरवलेला आहे आणि याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे ना, बारीक करण्यासाठी व्यवस्थित थोडंसं एकदम पाणी घालायचं आहे.
हा, बारीक करायला.
अर्धा कप एवढा पाणी घालायचं आपल्याला, त्याच्यापेक्षा पण थोडासा कमी, म्हणजे कसं व्यवस्थित सर्व गोष्टी मिक्स होतोय. तर मंडळी बघताय आपला वाटप एकदम मस्त झालेला आहे आणि याला कलर सुद्धा एकदम छान आलेला आहे. आई, वाटप म्हणजे एकदम महत्त्वाची गोष्ट आहे ना वरण बनवण्यासाठी.
हा, वाटप मेन महत्वाचं आहे. आता सुगंध बघा किती ह्याला पसरलाय. म्हणजे अख्खे धने, अख्खे जी जिरा आणि बडीशेप असं अख्खं टाकलं की सुगंध ना वेगळाच मस्त येतो.
हां बरोबर. ह्या वाटपामध्ये ना आपण सर्व गोष्टी पावडरच्या स्वरूपात नाही टाकले तर अख्खेच टाकलेत, अख्खे धने, बडीशेप, जिरा. आणि पावडर टाकल्याच्या नंतर ना स्मेल थोडीशी कमी येते, त्याच्यामुळे आपण सर्व अख्ख्याच गोष्टी टाकलेल्या, अख्खे धने म्हणजे कसं बारीक केल्याच्या नंतरला जे स्मेल आहे आपल्या वाटपाला एकदम छान येते आणि कलरसुद्धा बघताय आपल्याला वाटपाला एकदम सुंदर आलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला व्यवस्थित वाटप बनवायचं आहे. मेन वाटप खूपच जास्त महत्त्वाचं आहे. तर आता आपण किचनमध्ये आलेलो आहोत आणि आई आता डाळ बनवायला सुरुवात करते. तर इकडे आपण जी डाळ उकळत ठेवलेली ना ती व्यवस्थित शिजून झालेली आहे आणि आपला वाटप सुद्धा छान झालेला इकडे बनवून. तर याच्यामध्ये आता आपण घालून घेतोय थोडंसं, याच्यामध्ये आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी मिक्स करून आतमध्ये घातलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला वाटप केलेला मसाला टाकायचा आहे, त्याच्यानंतर आपल्याला काहीच गोष्टी नाही राहिल्या ना.
काय नाही दुसरं, आता टमाटर घालून घेते.
टमाटो आणि कढीपत्ताच आपल्याला घालायचा आहे, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही.
कढीपत्ता आणि कोथिंबीर वरून घालायचा आहे.
म्हणजे आपली झटपट अशी डाळ रेडी होईल.
हो.
तर इकडे आपण आता टोमॅटो सुद्धा कटिंग करून घेतोय. आपण एक टोमॅटो घेतला होता, तर व्यवस्थित आई आता कटिंग करून घेते. आणि आपल्याला ही टोमॅटो ही डाळ शिजल्याच्या नंतरलाच घालायची आहे ना.
हा, डाळ शिजली ना की आपल्याला टमाटर घालायचा आहे.
हां, म्हणजे थोडंफार कढयाला चालू झालं की त्याच्यानंतरला आपल्याला शेवटीच घालायचं आहे.
डाळ आधी शिजून द्यायची.
हां, त्याच्यानंतरला आपल्याला शेवटीच ते टोमॅटो घालायचे आहेत. तर इकडे आपण टोमॅटो कटिंग करून घेतलेला होता, तो घालून घेतोय आतमध्ये. त्याच्यामध्ये आपण आता कढीपत्ता घालून घेतोय. तर आपण एक चमच मीठ सुद्धा याच्यामध्ये घालून घेतोय.
तर मंडळी बघताय आपल्या कोकणातील वाटण बनवून तयार केलेलं हे गोडं वरण केवढं भारी झालेलं आहे. आणि हे जे वरण आहे ते बिना फोडणीचं आहे, ह्याच्यामध्ये तेलाचा एकही थेंब वापरलेला नाही आहे. आणि बघताय एवढा भारी सुगंध आमच्या घरवर पसरलेला आहे ना, खूपच सुंदर. तर मंडळी बघता इथे आपला वरण एकदम भारी रेडी झालेलं आहे आणि आता आपण जेवायलाच बसलेलो आहोत. अ, जेवायला बघता इकडे आपण चवळीची भाजी बनवली होती, त्याच्यासोबत हा आपण, अ, वरण बनवलेला आहे. दोन, अ, पापड आहे, तिकडे राईस आहे आणि भाकरी आहे. आणि व-, वरण तर एकदम जबरदस्त झालं आहे, कलरसुद्धा छान आलेला आहे. आणि जो आपण खोबऱ्याचा वाटप बनवला होता तो सुद्धा एकदम बघतोय छान खोबरा आतमध्ये दिसून येतोय. आता आपण टेस्ट करून बघूया कशा प्रकारे हा वरण झालेला आहे. एकदम अप्रतिम टेस्ट आहे आणि थोडंसं गरम पण आहे. आणि आपल्या गावाला कशी लग्न सर असते तेव्हा जास्त करून ह्या पद्धतीने वरण बनवतो आपण आणि एकदम तशीच चव ह्याची आता लागते. तर आई कसं झालंय वरण?
लय मस्त झालंय, वाटते गावचीच आठवण येते आता.
हा
आमच्याकडे कसं लग्नात काय कार्यक्रम असले ना, पूजा वगैरे, तर असंच डाळ बनवतात वरण.
हा सत्यनारायणची पूजेला वगैरे असेच लग्नाला
हा, असं वाटतं का आता का गावच्या जेवणाची मस्त, म्हणजे असं वाटते गावाला.
सेम टेस्ट आहे ना?
हा, गावाला जावं तसंच वाटते, गावाला जेवतोय आम्ही.
हा, तर अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा हा जे वरण आहे, गोड वरण आम्ही याला जास्त करून बोलतो, ते बनवू शकता. आणि एकदम बिना फोडणीचं आहे, तेलाचा ह्याच्यामध्ये एकही थेंब नाही आहे. आणि कशा प्रकारे बिना फोडणीचं वरण आपण बनवतो, जास्त करून कोकणामध्ये हे वरण सत्यनारायणाची पूजा म्हणतात तेव्हा त्याच्यानंतरला लग्न सराई आणि कोणती पण असं सणाच्या दिवशी हा वरण बनवला जातो. तर ते तुम्हाला आम्ही तुम्हाला रेसिपी याची शेअर केली. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया पण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.